श्री गुरुदेव दत्त. मराठी महिन्याची अखेर ही आमोशा होत असते. आता सध्या पहिलाच मराठी महिना अर्थात चैत्र सुरू आहे. तर या चैत्र महिन्याची अमावस्या येत्या 27 एप्रिल 2025ला रविवारच्या दिवशी आलेली आहे. तसेच या दिवशी घराच्या सुख समाधानासाठी म्हणून आपल्याला काय काय करायचे व सेवा करता येतील याबद्दलची माहिती घेऊ. तर सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व काही तुम्हाला अगदी व्यवस्थित समजेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा. <clears throat> मंडळी, रविवारचा दिवस, ह्या दिवशी पहाटे 3:38 चैत्र अमावस्या सुरू होईल. ती मध्यरात्री उशिरा 1:01 संपेल. म्हणजे रविवारी अमावस्या असेल तर अमावस्या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे ते पाहूया. सगळ्यात अगोदर उठल्या उठल्या आपल्याला एक काम करायचे आहे, ते असं की आंघोळीच्या अगोदर आपल्या घरातील जी काही जाळी आहे ती काढून टाकायची आहे. जाळी जळमट अमावस्येच्या दिवशी झटकली जातात. कुठे जाळी वगैरे असेल नसेल तरीही आपल्याला सगळीकडे झाडू फिरून घ्यायचं आहे. घर थोडं स्वच्छ करून घ्यायचं आहे. जे काही रद्दी वगैरे असेल, भंगार वगैरे असेल ते आपल्याला सकाळी आंघोळीच्या अगोदर काढून ठेवायचं आहे आणि देऊन टाकायचं आहे. यामुळे घरातील लक्ष्मी निघून जाते आणि घरामध्ये आता लक्ष्मीचा वास राहतो. अमावस्या ही तिथी वाईट नसून अत्यंत शुभ मानली जाते. आपण दिवाळीची लक्ष्मीपूजन देखील याच मुहूर्तावरती करत असतो. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्याने आपल्यातली जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट बाधा असेल तर ती निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे. किंवा खडे मीठ पाण्यामध्ये टाकायचे चालेल. त्यानंतर प्रथम उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा. दरवाजा असेल तर तो देखील पुसून घ्यायचा. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला देखील हळदीच्या पाणी शिंपडायचं, कारण की आपल्या उंबरठ्याजवळ आपल्या पितरांचा वास असतो आणि अमावस्या तिथीला पित्र जे असतात ती आपल्या पृथ्वीवर येत असतात. अमावस्येच्या दिवशी व न विसरता तुम्हाला तुमच्या घरातील फरशी पुसण्याची आहे. फरशी पुसत असताना त्यामध्ये गोमूत्र, खडे मीठ आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद आणि मीठ टाकल्यानंतर आपली जी फरशी आहे तर त्यावरची नकारात्मक आहे ती दूर होते. घरामध्येही काही वास्तुदोष असतात, आपल्याला घरावरती काही दोष असतील तर ते देखील निघून जातात. फरशी पुसल्यामुळे आपल्या घरामध्ये छोटे छोटे जीवजंतू देखील ते नाहीसे होतात. मुंग्या होतील, मच्छर होतील तर त्याचे प्रमाण देखील कमी होते आणि ते अँटीबॅक्टेरियल देखील बनतात. त्यासाठी या दिवशी तुम्हाला मिठाने आणि हळदीने आपल्या घरातील फरशी अवश्य पुसायची आहे. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचं आणि आपल्या मुख्य दरवाजावर एक चौमुखी दिवा लावायचा. बघा की लावताना त्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकण्याचा प्रयत्न करा. मोहरीचं तेल नसेल तर साधं जे कुठलं तेल असेल ते तुम्ही टाका आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील आवर्जून टाका. अशा पद्धतीने एक चौमुखी दिवा आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचा आहे किंवा दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन दिवे लावा, उंबरठ्यावर सुशोभित करा. त्यानंतर अजून काही ठिकाणी आपल्याला दिवा हा लावायचा आहे, तर तो कुठे, तर तुळशी मातेजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे.
लावा, तुपाचा लावा, तेलाचा लावा, एक एक हरकत नाही. सकाळी करायचं आहे. तुळशीजवळ दिवा लावतो पण अमावस्येच्या दिवशी सकाळी देखील लावायचा आहे. त्यानंतर स्वयंपाकघर म्हटलं तर अन्नपूर्णा मातेच्या या ठिकाणी वास असते. जेव्हा अमावस्या असते तेव्हा गॅस आणि किचन ओटा अगदी स्वच्छ घासून पुसून आपल्याला कपड्याने कोरडं करायचं आहे. अस्वच्छ झाल्यानंतर किचनमध्ये भिंतीवर हळदीने स्वास्तिक काढायची. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि स्वास्तिक हे हिंदू धर्माचे शुभ मानले जाते. त्यासाठी किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. करताना हे देखील लावू शकतो आणि त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. अमावस्याला लावण्यात येणारा दिवा हा कायम तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा असावा. अमावस्या दिवशी जमले तर सकाळ व संध्याकाळ दोन्ही टाईम पूजा करता आली तर खूप चांगली आहे. पूजा करताना आपल्याला अन्नपूर्णा देवीचे स्मरण करायचं आहे. थोड्या वेळासाठी पेटता इतकं जरी आपण त्यामध्ये तेल टाकलं तरीही चालणार आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात जरी दिवा प्रज्वलित राहिला तरीही चालणार आहे. दिवा मात्र आपल्याला किचनमध्ये लावायचा आहे. आपल्या देवघराजवळ देखील दिवा लावायचा आहे. अर्थात पूजेच्या वेळेस आपण तो लावणारच आहोत, पण पूजेला थोडासा वेळ असेल तर अगोदर देवाजवळ दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला जेव्हा वेळ मिळणार आहे तेव्हा तुम्ही लवकरात लवकर पूजा करण्याचा प्रयत्न करा. या दिवशी सर्व देवतांना पंचामृताने अभिषेक घालून खूप उत्तम असतो. या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. छोटे छोटे उपाय जे असतात ते या दिवशी करता येतात. किचनमध्ये जेथे आपण मातीचा माठ भरून ठेवतो म्हणजे पाणी भरून ठेवतो तर तेथे देखील पितराचा आशीर्वाद असतो असं सांगितलं जातं की त्यामुळे तुमचा माठ किंवा पाणी भरून तुम्ही ज्या ठिकाणी ठेवतात त्या ठिकाणी संध्याकाळी एखादा दिवा प्रज्वलित करायचा आणि दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हा दिवा जो उचलून ठेवू शकता. अशा प्रकारे देखील आपण उपाय केला तरी देखील आपल्याला पितृदोष कमी होतो. अमावस्याच्या दिवशी तुळशी मातेची पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी तुळशी मातेची पूजा केल्यानंतर 108 वेळा प्रदक्षिणा करावी. तसेच असे केल्याने तुमच्या आर्थिक भरभराट होते, कर्जातून मुक्ती देखील मिळते. तसेच सूर्यदेवाला अर्घ्य द्या. असं केल्याने देखील घरातील दरिद्रता दूर आणि घरातील सदस्याची प्रगती होते. तुळशी मातेजवळ लावायचा आहे. आता हे सगळं करून झाल्यानंतर काही ठिकाणी आपल्याला स्वास्तिक देखील काढायची आहे. तर पहिली स्वास्तिक आपल्याला मुख्य दरवाजावर येणार आहे. त्यानंतर दुसरी स्वास्तिक जे आहे आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचे स्मरण करून किचनमध्ये व तुम्ही शेगडीवर काढा आणि किचनमध्ये टॉयल्सवर काढा. आपल्याला किचनमध्ये हे काढायचं आहे. त्याची देखील हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर तिसरी स्वास्तिक येते ते तुळशी मातेजवळ, ते आपल्या देवघराजवळ आहे. आणि पाचवी जे स्वास्तिक असणार ते ते तिजोरीत जेथे तुम्ही महत्त्वाचे कागदपत्रे वगैरे ठेवतात त्या ठिकाणी तुम्हाला एक स्वास्तिक काढायची आहे. हे स्वास्तिक हळदी कुंकवाने काढायची आहे. अशा पद्धतीने स्वास्तिक आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या देवाची जेव्हा तुम्ही पूजा करणार आहात, शक्यतो सकाळ लवकर करण्याचा प्रयत्न करा, पण तरीही तुमच्या वेळेनुसार जेव्हा तुम्ही पूजा करणार आहेत तेव्हा देवीची देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. स्वच्छता म्हणजे काय, तर दररोज आपण देवांना आंघोळ घालतो, पण अमावस्येच्या दिवशी देवघराला सगळं सामान बाहेर काढायचं, जसं की पुस्तक आहे, विविध प्रकारचे ग्रंथ आहे, ते सगळे काढायचे, झटकायचे आणि देवघर देखील स्वच्छ करून घ्यायचे. आता आपण उठसूट कधीही देवघर स्वच्छ करू शकत नाही, त्यासाठी देखील अमावस्येचा दिवस निवडला जातो. म्हणून अमावस्येच्या दिवशी किंवा एकादशीच्या दिवशी तुम्ही हे सकाळी करू शकतात. शक्यतो अमावस्येच्या दिवशी देवघर स्वच्छ करायचे, त्यामुळे तुम्हाला देवघर स्वच्छ करायचे असेल तर अमावस्येला लवकर ते करून घ्यायचे आणि त्यानंतर पुन्हा एकदा छानपैकी देवांना हळद लावून आंघोळ घालणे किंवा पंचामृत स्नान देखील घालू शकता. आंघोळ झाल्यानंतर देवांना त्याच्या त्याच्या जागी ठेवून द्यायचं आणि तुमची जी काही पूजा आहे ती तुम्हाला करायची. आता पूजेमध्ये लक्ष्मी प्राप्तीची सेवा अमावस्येच्या दिवशी केली जातात. त्यामध्ये प्रामुख्याने श्रीसूक्त आहे, कुंकुमार्चा आहे, श्रीयंत्र असेल तर त्यावर करा, देवीचा टाक असेल त्यावर करा, पण कुंकुमार्चन हे अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. या व्यतिरिक्त लक्ष्मी मातेची जेवढी आपण सेवा करणार आहोत तेवढे विष्णू भगवानांची देखील करायची आहे. त्यामुळे ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप देखील घरामध्ये करायचा आहे. त्यासोबतच देवघरामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा शक्यतो अखंड स्वरूपात म्हणजे रात्रीपर्यंत तो तेवत राहील याची काळजी घ्या. अगदीच विजला तर हरकत नाही, पण शक्यतो विजणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. त्यानंतरच पुढचा जो उपाय आहे तो घरातील नकारात्मकता काढून टाकण्यासाठी आहे की आपण अमावस्येच्या दिवशी करायचा. ते आपले जे टॉयलेट बाथरूम आहे तेथे सगळ्यात जास्त नकारात्मकता असते. त्यामुळे एका काचेच्या वाटीमध्ये आपल्याला खडे मीठ भरून ठेवायचं आहे. टॉयलेट आणि बाथरूममध्ये बघा ते आपल्याला झाकण बंद करून ठेवायचं नाही, तर ते उघडंच ठेवायचं आहे. त्यानंतर पुढच्या शनिवारी किंवा दर अमावस्येला मीठ आपल्याला पाण्यात टाकून द्यायचं. जागी ती वाटी स्वच्छ धुवून पुसून पुन्हा त्यामध्ये मीठ भरून ठेवायचं. आपल्याला सातत्याने करायचं, जेणेकरून नकारात्मकता आपल्या घरामध्ये येणार नाही. बघा, मीठ म्हटलं तर जंतुनाशक मारण्याचं काम देखील करत असतं. आपल्याला टॉयलेटमध्ये बाथरूममध्ये मीठ ठेवल्याने आपल्या आरोग्याच्या संबंधित ज्या तक्रारी आहेत त्या देखील दूर होण्यास मदत मिळणार आहे. देखील उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी आपल्याला दक्षिण दिशेला दहीभात ठेवायचा आहे. आपल्याला कावळ्यासाठी दहीभात ठेवायचा आहे. अगदीच कावळा नाही जर दुसरे कोणते पक्षी आले खाऊन गेले तरी हरकत नाही, यामध्ये कुठलीही शंका आणू नका. आपल्या पक्षासाठी दहीभात ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावरून देखील दहीभाताचा उतारा करायचा आहे. अमावस्येच्या तिथीला आपल्याला दहीभात घ्यायचा आहे. बिना मिठाचा थोडासा भात आपल्याला शिजवायचा आहे. त्यामध्ये चमचाभर दही घालायचं आहे आणि दही भात आपल्या दुपारी 3 वेळा मुख्य प्रवेशद्वारावरून उतरून आपल्याला या दिवशी तुम्ही 12च्या आत कधीही तुम्ही टेरेसवरती, गार्डनमध्ये किंवा तुम्हाला जिथे कुठे पक्षी येतात तर त्या ठिकाणी तुम्ही हे जो भात आहे ते ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील पीडा दूर होत, त्यासोबत आपल्याला पितरांचा आशीर्वाद देखील लाभतो, पितृदोष देखील दूर होतात. 3 वेळा फक्त आपल्याला उतरायचा आहे आणि कोणाशीही न बोलता आपल्याला हा जो भात आहे तो पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. या व्यतिरिक्त नारळाचा उतारा देखील तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरून करू शकता. नारळाचा उतारा करताना त्यावर त्रिशूळ काढायचा आणि अष्टगंधाने काढू शकतात किंवा शेंदुराने काढू शकतात. अशा प्रकारे त्रिशूळ काढल्यानंतर तो नारळ मुख्य दरवाजावरून 7 वेळा फिरवायचा आणि एखाद्या मोकळ्या ठिकाणी किंवा एखाद्या झाडाखाली तो तुम्हाला ठेवून द्यायचा. फक्त तो कोणाचा अपघात होणार नाही अशा ठिकाणी ठेवा. ज्यांना कुंडलीमध्ये पितृदोष किंवा ज्यांच्यावरती शनीचा प्रभाव आहे तर अशा लोकांनी किंवा ज्या लोकांना साडेसाती सुरू होत आहे त्यांनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या पितरासाठी पिंपळाच्या झाडाखाली देखील मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावावा. त्या ठिकाणी बसून पितृसूक्त म्हणावं, शक्य असेल तर पितृसूक्त म्हणावं किंवा ओम पितृदेवताय नमः असं म्हटलं तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा आपल्याला लावायचा. अमावस्येच्या दिवशी हा होम आवर्जून करा. सूर्यास्ताच्या वेळेस तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, त्याच्यावर 1-2 कापूरवड्या, थोडंसं तूप टाकायचं, 1-2 लवंगा, एक तमालपत्र तुम्ही बारीक कापूस टाका शकत, यावर होम करायचा आणि तो घरभर फिरवायचा. यामुळे तुमच्या घरामध्ये वातावरण शुद्ध होईल. कापूर नकारात्मकता दूर करते आणि बाकी 1-2 जे आपण मसाल्याचे पदार्थ टाकतो किंवा तूप टाकतो तर या सगळ्या गोष्टी आपल्या आरोग्यासाठी चांगल्या असतात. त्यामुळे नक्की तुम्ही प्रत्येक अमावस्येला होम करत जा. तुम्ही कोणताही उतारा करून आल्यावर घरी आल्यानंतर ज्यांनी कोणी हा उपाय केला त्याने घरातील तर त्यांनी हात पाय तोंड स्वच्छ धुवायचे, देवाला नमस्कार करायचा. या व्यतिरिक्त जर तुम्हाला दानधर्म करण्याची इच्छा असेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान नक्कीच करू शकतात. बघा, दानाला विशेष असं महत्त्व आहे. त्यातलं त्यानं सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान. त्यामुळे जर काहीतरी अन्नदान करायचं असेल तर नक्कीच करावा. अन्नदान करायचं म्हणजे खूप केलं तरच त्यात पुण्य मिळतं का तर नाही. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही एखाद्या वडापाव खाऊ घाला किंवा एखाद्या बिस्किटचा पुडा जरी देऊन दिला तरीही त्याचं पुण्य तुमची पदरी पडतं. पण दान हे नेहमी गरजू व्यक्तीलाच करावं. आपलेच कोणीतरी नातेवाईक आहे आणि आपला त्याने घरी जेवायला बोलवत असू द्या, त्याचं एवढं फारसं फळ नाही आपल्याला किंवा नाही. दान कोणाला करावं असं ज्याला खरंच वाटतं या पद्धतीने तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. पण दोन केल्यानंतर ते गुपित ठेवा. प्रत्येकाला सांगत फिरू नये की मी इतकं दान केलं, तितकं दान केलं. जे काही दान केलं असतं फुल ना फुलाची पाकळी आपल्याला गुपितच ठेवायचं आहे, हे सदैव लक्षात ठेवा. अमावस्येला तुम्ही कोहळा देखील बांधू शकता, त्याचे देखील अनेक फायदे आहेत. कोहळा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधला जातो, ज्यामुळे आपल्या घराला दृष्टशक्तीपासून संरक्षण मिळते आणि कोणाच्याही वाईट नजरेपासून घर सुरक्षित राहते. स्वच्छ पाण्याने धुवावा आणि स्वच्छ कपड्यांनी पुसावा. कोहळ्यावरती दोन्ही बाजूंना आपल्याला ओम किंवा स्वास्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्वास्तिक हे चिन्ह तुम्ही ओल्या कुंकवाने काढू शकता आणि ओम हे चिन्ह देखील तुम्ही ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने काढू शकता. त्यानंतर गंध अक्षदा हळदी कुंकू आणि फुलांनी त्याची पूजा करावी. दरवाजावरती लटकवायचा आहे, जेणेकरून तो सर्व दिवस तो कोहळा शक्यतो शनिवार किंवा अमावस्याला बदलावा. जेव्हा तो खराब होईल तेव्हा कोहळा या सूर्यास्तानंतर बांधावा. तर सेवा करा. केल्याने आपल्याला मेवा मिळतच असतो आणि.